चला तर मित्रांनो, आज आपण जर्मन भाषेत कुटुंब आणि मित्रांबद्दल कसे बोलायचे ते शिकूया. माझे कुटुंब मोठे आहे हे जर्मनमध्ये Meine Familie ist groß असे म्हणतात. Meine Familie ist groß und wir sind alle sehr nett. माझे कुटुंब मोठे आहे आणि आम्ही सर्व खूप छान आहोत. आता आपण हा माझा जवळचा मित्र आहे हे जर्मनमध्ये Das ist mein bester Freund असे म्हणू शकतो. Das ist mein bester Freund. Name ist Thomas. हा माझा जवळचा मित्र आहे, त्याचे नाव थॉमस आहे. पुढे, आम्ही एकत्र खूप मजा करतो यासाठी जर्मनमध्ये Wir haben viel Spaß zusammen असे म्हणतात. लक्षात ठेवा, zusammen म्हणजे एकत्र. Wir haben immer viel Spaß zusammen, wenn wir Fußball spielen. जेव्हा आम्ही फुटबॉल खेळतो तेव्हा आम्हाला नेहमीच खूप मजा येते. तर मित्रांनो, आज आपण जर्मनमध्ये कुटुंब आणि मित्रांबद्दल बोलण्याचे काही नवीन वाक्ये शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.